सीसीटीव्ही फुटेजच्या मागणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात आंदोलन. मंगळवारी 6 ऑगस्ट 2024 रोजी महाविकास आघाडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करण्याच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केलं आहे. भाजप कार्यकर्ता विजय सदाशिव औटी याला रात्रीच्या अंधारात पळवून नेल्याच्या आरोपानंतर हे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनाचे ठळक मुद्दे. आरोप असा आहे की विजय औटीला पोलिसांनी रात्रीच्या अंधारात मागच्या दाराने पळवून नेले, असं महाविकास आघाडीने म्हटलेलं आहे. आंदोलनकर्त्यांनी प्रदर्शन करत, उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, हे भक्तिगीत गात प्रशासनाचे वाभाडे काढले. यामध्ये प्रमुख उपस्थिती शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, युवा सेना राज्य सहसचिव विक्रम राठोड, शिवसेना शहर प्रमुख संभाजीराव कदम, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे, काँग्रेस ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, नगर शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, काँग्रेस मागासवर्गीय विभागाचे प्रदेश सचिव सुनील क्षेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उमेश भांबरकर, चैतन्य ससे आदींसह यावेळी आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये प्रमुख आरोप आहेत की महाविकास आघाडीनं सांगितलंय की पुण्यातील ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणात ससून हॉस्पिटलमधून पाटील पळवला गेला. तसाच हा प्रकार विजय औटीच्या बाबतीत घडलाय. आरोपीला रात्री उशिरा पारनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण तिथे न स्वीकारल्यामुळे पारनेर सबजेलमध्ये नेण्यात आले. यामध्ये मिळालेल्या प्रतिक्रिया अशा आहेत. किरण काळे: राज्य सरकारने आरोपीला सत्तेचा गैरवापर करून मदत केली आहे. अभिषेक कळमकर: आरोपीला VIP treatment देण्यात आली असून राजकीय दबाव असल्याचं म्हटलं आहे. विक्रम राठोड: जिल्हा शासकीय रुग्णालय गुन्हेगारांचा अड्डा बनला आहे. प्रकाश पोटे: दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आणि प्रशासनाने कोणाचीही गय करू नये असे सांगितले. आणि या सर्व प्रकरणावर सिव्हिल सर्जनांची कारवाई. सिव्हिल सर्जन यांचे पारनेर कारागृह अधीक्षकांना पत्र. या पत्रात सिव्हिल सर्जन यांनी म्हटलेलं आहे की दिनांक 3 ऑगस्ट रोजी आपल्या कारागृहातील बंदी विजय सदाशिव औटी हा पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. त्याला दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी डिस्चार्ज देण्यात आला. सकाळी 11 वाजून 45, दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी पाठपुरावा करण्यात आला. पुन्हा 1 वाजून 5 मिनिटांनी सदर बंदीस ड्युटीवरील पोलीस कर्मचारी सचिन आनंदा जावळे, बॅच नंबर 1509 यास हस्तांतरित करण्यात आले. परंतु रात्री 8 वाजून 15पर्यंत बंदीस पारनेर कारागृह येथे स्थलांतरित करण्यात आले नाही. ही बाब गंभीर असून याबाबत आपण पुढील कार्यवाही करावी, असे सिव्हिल सर्जन यांनी पत्रात म्हटलं असून या पत्राची प्रत जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना पाठवण्यात आली आहे.
सीसीटीव्ही फुटेजबद्दल माहिती. आंदोलनानंतर जिल्हा शल्य चिकित्सकांनी सीसीटीव्ही फुटेजबद्दल माहिती. आंदोलनानंतर जिल्हा शल्य चिकित्सकांनी सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देण्याचं लेखी आश्वासन दिलं. तांत्रिक कारणास्तव 15 ते 20 तासांचा अवधी लागेल असं सांगण्यात आलं. लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनाचा सारांश असा आहे की महाविकास आघाडीच्या ठिय्या आंदोलनामुळे जिल्हा शासकीय रुग्णालयात सीसीटीव्ही फुटेज मिळवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि यामुळे प्रशासनाच्या कारभारावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे.
त्याला कोणी भेटायला येत होतं का काय ते आता CCTV फुटेजमधूनच समोर येईल. मी माझ्या कॅबिनमधून तिकडं शक्यतो राऊंडलाच जातो, त्यावेळेस तरी माझ्या काय असं निदर्शनास तिथं गर्दी आलेली नाही.
आणि जे आरोप केलेले आहेत, अगदी बिर्याणी खाऊ घालणं असेल किंवा त्याचा राजेशाही थाट आहे, त्यावरती तुमचं काय मत आहे? किंवा हे आरोप आहेत त्या आरोपांवर काय सांगाल?
नाही, रुग्णालय प्रशासन हे प्रत्येक बंदी असो, पेशंट असो, प्रत्येकाला जेवण पुरवतं इथून मोफत. आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची ही जबाबदारी होती की तो फोन वापरतोय किंवा बाहेरून जेवण आणतोय का याच्यावर लक्ष ठेवण्याबाबत. सब जेलमधून एक स्थलांतरित करण्यात आलेले बंदी श्री विजय सदाशिव आवटी यांना पारनेर ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी दिनांक 3 ऑगस्ट रोजी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी संदर्भित करण्यात आलेलं होतं. तर संबंधितांबाबत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली की सदर बंदी याला काही आजार नसून तो विनाकारण इथं ॲडमिट आहे. त्याबाबत त्यांनी काल बैठं आंदोलन केलं होतं आणि त्याची पार्श्वभूमी अशी होती की तो बंद्याला 3 तारखेला पुढील उपचारासाठी व तपासणीसाठी इथं संदर्भित करण्यात आलेलं होतं. संबंधितांची तपासणी करून त्यांना उपचार दिलेले होते आणि मंगळवार दिनांक 6 रोजी, 6 ऑगस्ट रोजी सकाळी त्यांना जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला होता. परंतु सकाळी डिस्चार्ज दिले तरी रात्री 8 वाजेपर्यंत तो बंदी आणि ते त्याच्या सुरक्षेसाठी असलेले पोलीस कर्मचारी हे जिल्हा रुग्णालयातच होते. त्याबाबत श्री काळे व पोटे यांनी CCTV footage तसेच रुग्णाला काय उपचार दिले याबाबतची कागदपत्राची मागणी केलेली आहे. तर त्यांना CCTV footage देण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. CCTV footage download करायला साधारणतः 15 ते 20 तास लागतील आणि ते त्यांना देण्यात येतील. कागदपत्र न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे कागदपत्र त्यांना देता येणार नाही आणि त्यांनी उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी नक्की काय उपचार केले, चांगली उपचाराची गरज होती का, याबाबत चौकशीची मागणी केलेली आहे. त्याच्यानुसार आम्ही एक समिती गठीत करून त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांची चौकशी करू.
काल ज्यावेळी आम्ही सदर आरोपीच्या बाबतीत सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणी माहिती घेण्यासाठी आलो, त्यावेळेस त्यांनी आम्हाला CCTV footage दिले नाही. आम्ही काल रात्री देखील महाविकास आघाडीच्या वतीने यांना लेखी अर्ज दिला होता आणि जो आरोपी, ज्या आरोपीला तुम्ही अतिशय VIP treatment देत होते, ज्याला अजिबात उपचाराची गरज नव्हती, तरी पण तुम्ही 4-4 दिवस त्याला ॲडमिट करून घेतला, त्या आरोपी 4 दिवस ज्या ज्या वॉर्डमध्ये राहिला त्या सर्व वॉर्डचे आम्हाला CCTV footage हवेत. तसंच आरोपीवर आपण 4 दिवसामध्ये काय काय ट्रीटमेंट केली, त्याला त्याचं ॲडमिशन कधी केलं आणि त्याचा डिस्चार्ज कधी केला, या संदर्भात आम्हाला कागदपत्र पाहिजे आहेत. परंतु ज्यावेळेस सिव्हिल सर्जन आहेत त्यांना आम्ही या संदर्भात विचारलं का ते म्हणले की आम्हाला आरोपीच्या संदर्भात तो आरोपी असल्यामुळं, म्हणजे जेलमधून तो आरोपी आमच्याकडे आलाय, ट्रीटमेंट घेण्यासाठी आलाय, तर त्याचे डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला देऊ शकत नाहीत. तर आम्ही त्यांना एक विनंती केली की जर आपण तसे डॉक्युमेंट आम्हाला देऊ शकत नाहीत, ते फक्त ते न्यायालयात देऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे, तर तसं त्यांनी आम्हाला लेखी द्यावं आणि तसं आम्हाला शासनाचा GR द्यावा, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत.
आज आपण पाहतोय या प्रशासनाचा किती गलथान कारभार आहे. प्रशासनाचा जावई म्हणून एक जण काल इथं हॉस्पिटलमध्ये ते विजय आवटी, तर त्याला आणलं होतं, त्याच्यावर अनेक गंभीर आरोप आहे. एक नंबरचा गुंड माणूस येतो, त्याला या सिव्हिल हॉस्पिटलला आणले असता त्याला बिर्याणी खाऊ घालत होते, त्याला दारू पाजत होते, त्याचे असे अनेक चाळे ते इकडे या ठिकाणी आमच्या माणसाने बघितलं व याच्या विरोधात आम्ही आमचे किरणजी काळे असतील, आमचे अभिषेक कळमकर असतील, या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला आले असता त्यांना या इथला सगळा सिव्हिल हॉस्पिटलचा गलथान कारभार दिसतो. आज आपण पाहतोय खरं तर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य नागरिक आला त्याला कशी ट्रीटमेंट दिली जाते, किती त्रास दिला जातो. एखादा पेशंट सिरियस आला की त्याला बघायला 2 तासाने जातात किंवा त्याला कोणतीही वेगळी सुविधा दिली जात नाही. आणि इथं सिव्हिलमध्ये तो जो गुंड आहे त्या गुंडांना इथं पाळलं जातं असंच म्हणावं लागेल. याच्यावर कोणाचा अंकुश नाही का? सिव्हिल सर्जनांना त्या बाबत विचारलं ते म्हणतात माहीत नाही काही, आणि त्यांना फुटेज मागितलं तर ते म्हटले आम्ही न्यायालयात देऊ शकत नाही, म्हणजे न्यायालयातच देतो, तुम्हाला देऊ शकत नाही. तर आम्ही त्या ठिकाणी त्यांनी त्या आम्हाला कागदावर लेखी द्यावं, नाहीतर या ठिकाणी महाविकास आघाडी शिवसेना या ठिकाणी उठणार नाहीये. आणि आपल्याला तर माहिती आहे की सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व गुंडगिरी विरोधात महाविकास आघाडी कायम उभी राहणार.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आरोपी विजय सदाशिव आवटी हा जवळपास 4 दिवस या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मुक्कामाला होता.
मुक्कामाला अगदी जाणीवपूर्वक म्हणतोय, कारण की कुठलंही त्या ठिकाणची त्याची शारीरिक व्याधी नसताना त्यांनी बनावर असला की माझं पोट दुखतंय आणि मला खूप जास्तीचं पोट दुखतंय म्हणून त्याला इथं त्या बहाण्याने आणला गेला आणि 4 दिवस त्याची इथं एकदम शाही इतमामात आणि सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी त्याची सरबराई करण्यात आली. त्याला बिर्याणी त्या ठिकाणी त्याला पाहिजे ते ज्यूस, त्याला पंचपक्वान्न <clears throat> हे सगळं त्या ठिकाणी दिलं गेलं. एवढंच नाही तर तो त्याच्या ज्या बेडला अलॉट केलेला आरोपी होता, हा आरोपी हा पळून जाऊ शकतो, पोलिसांनी पण निगराणी ठेवायचं काम त्यांचं आहे, तो त्याच्या बेडवरती नसायचा. हे सिव्हिल हॉस्पिटलच्या रेकॉर्डला त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांनी स्वतः देखील कुठल्याही गोळा यायला नकार दिला होता, कारण तो आजारीच नव्हता, बनाव सगळा त्या ठिकाणी होता. त्याच्यामुळे ही सुद्धा माहिती आमच्यापाशी आहे की त्या ठिकाणी तो दररोज सिव्हिल हॉस्पिटलमधनं बाहेर पडायचा आणि बाहेर तो जाऊन फेरफटका मारायचा शहरामध्ये आणि मग पुन्हा या ठिकाणी यायचा, तरीसुद्धा त्याला ती सगळी मोकळीक त्या ठिकाणी दिली गेली. कारण एकच की तो भाजपचा कार्यकर्ता आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, गृहमंत्री भाजपचा आहे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी आम्ही आज जिल्हा शल्यचिकित्सकांच्या दालनामध्ये या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतोय. आमची मागणी यांच्याकडे की या सगळ्या घटनाक्रमाचं जे CCTV footage आहे ते फुटेज गायब करण्याचा इरादा त्या ठिकाणी सरकारच्या दबावाच्या प्रयत्नातनं करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. पण या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसून आहोत. आम्ही कदापि यांना ते फुटेज जे आहे ते फुटेज गायब करू देणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आता हा हास्यास्पद करता प्रकार आहे की जिल्ह्याचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल कुठलं आहे गव्हर्नमेंटचं, तर सिव्हिल हॉस्पिटल आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे उपचार मिळतात ते ग्रामीणला मिळणार नाहीत. इनफॅक्ट ग्रामीणला त्याला आधी पाठवलं होतं आणि तिकडनंच पुढे त्याला इथं पाठवलं होतं सिव्हिलला. त्याच्यावरती लिहिलं होतं की सर्जरी ओपिनियनसुद्धा घ्यावं. म्हणजे हे डायग्नोसिस कुणी केलं? म्हणजे सोनोग्राफी नाही, बायोकेमिस्ट्रीचा रिपोर्ट नाही, कोणते रिपोर्ट्स नाहीत, स्पेशलिस्टचा रिपोर्ट नाही आणि डायरेक्ट सर्जरीचं ओपिनियन. त्याच्यामुळे याच्यामध्ये मोठा मलिदा त्या ठिकाणी पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या कुणी कुणी खाल्ला त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि याला परत जे जाताना त्या ठिकाणी नेलं तर त्याचा रिपोर्ट जर तुम्ही पाहिला त्या रिपोर्टवरती ढळढळीत लिहिलेलं आहे की त्यांना OPD बेसिसवरती फक्त गोळ्या घ्या असं सुचवलेलं आहे. मग ज्याला तुम्ही सिव्हिलमधनं बाहेर पडलात त्यावेळेला त्या ठिकाणी तुम्हाला इथनं गोळ्या प्रिस्क्राईब करून दिल्या नव्हत्या का? म्हणजे सिव्हिलच्या तिथल्या संबंधित जबाबदार लोकांची ती चूक आहे का की त्यांनी दिलं नाही? त्यामुळे यात काही नाही आहे. एकच निष्कर्ष या सगळ्याचा आहे की केवळ भाजपचं सरकार आहे आणि ह्या भाजपच्या सरकारला गुंडांना पोसायचं आहे, म्हणून त्या ठिकाणी अशा गुंड लोकांना, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना की ज्यांनी महसूल विभागाची बनावट त्या ठिकाणी कागदपत्र बनवली, सातबाऱ्यासारखं महसूलचं डॉक्युमेंट जे ते फोर्जरी करून बनवलं. त्याचबरोबर पारनेर नगरपंचायतीचे देखील बनावट त्या ठिकाणी डॉक्युमेंट बनवून त्या ठिकाणी फसवणूक केली. आणि ही फिर्याद कुणी सामान्य नागरिकांनी दिलेली नाही, तर ही फिर्याद त्या ठिकाणी पारनेर नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आम्ही मागणी करतो महाविकास आघाडीच्या वतीनं की या बाबतीमध्ये सखोल चौकशी जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत त्यांनी करावी, त्यांच्या विभागात जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी. दुसरी मागणी, माननीय SP साहेबांनी त्यांच्या विभागाचे जे डेप्युटेड कर्मचारी आहेत त्यांची या सगळ्या घटनाक्रमामधली काय काय इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यांनी कसं कसं कुणाला पाठीशी घातलं आहे त्या सगळ्याची चौकशी त्या ठिकाणी करावी आणि त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई करावी. आणि इथून पुढच्या काळामध्ये जो न्याय सर्वसामान्य माणसाला आहे तोच न्याय प्रत्येकाला दिला गेला पाहिजे. अशा बिर्याणीच्या पार्ट्या आणि एवढी सुद्धा चर्चा आहे बाहेर सगळ्या नागरिकांमध्ये की इथं दारूच्या बाटल्यासुद्धा आणल्या गेल्या. म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जर दारू येत असेल तरी अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. इथं उपचार दिले गेले पाहिजेत. मागाशी या ठिकाणी ॲडिशनल सिव्हिल सर्जन होते, त्यांना आम्ही काही प्रश्नांची विचारणा केली तर त्यांनी अत्यंत सहज सांगितलं की चांगलं चाललंय, ठीक चाललंय. हे जर यांना चांगलं वाटत असेल तर त्यांचासुद्धा त्यात सहभाग आहे का? या सगळ्याचा सखोल तपास करण्याची मागणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने करीत आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.